नाशिक लोकसभा निवडणुकीसाठी अनिल जाधव हे इच्छुक आहेत. शहर पातळीपासून ते देश पातळीपर्यंत अनिल जाधव यांनी भारतीय जनता पक्षाच्या सहकार्याने विविध विषय हाताळले आहेत. सर्वसामान्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या अनिल जाधव हे भारतीय जनता पक्षाचे एक सच्चे कार्यकर्ते असून समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असतात. यावेळी अनिल जाधव यांनी आपल्या लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असल्याबाबत आणि उमेदवारी करण्यामागची भूमिका स्पष्ट केली.
वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा सक्रिय कार्यकर्ता म्हणून मी काम करतो आहे. कुठल्याही पदाची अपेक्षा न करता पार्टीत काम करतो आहे. अगदी गाव पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंत, देश पातळीवर पण जे काय मला संधी मिळाली तिथे मी कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. तर साहजिक कार्यकर्त्याला अपेक्षा असते की आपल्याला जर खासदारकी, आमदारकी करता आली तर आपल्याला लोकांच्या समस्या अजून प्रायोरिटीने सोडवता येतील, म्हणून आपण इच्छा व्यक्त केली. हे बघा, नाशिक हे मंत्रभूमी तर यंत्रभूमी, राम मंदिर ते चंद्रयान 3, म्हणजे नाशिक शहर हे एकतर भौगोलिक दृष्टिकोनातून अतिशय मुंबईपासून जवळ, अगदी कनेक्टिव्हिटी नाशिक शहराची, भौगोलिक रचना, पाणी, हवा, वातावरण इतकं सुंदर असतानासुद्धा हवी तशी प्रगती नाशिक शहराची झालेली नाही. म्हणजे काय, इंडस्ट्री वाढल्या म्हणजे प्रगती होते किंवा बाहेरून उद्योगधंदे आले म्हणून प्रगती होते असं नाही. पर्यटनाचा इथे फार मोठा स्कोप आहे, IT इंडस्ट्रीसाठी खूप मोठा स्कोप आहे, इथे इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, इथे खूप मोठा युवकांचा वर्ग आहे ज्यांना बाहेर नोकरीला जावं लागतं, त्यांना इथे संधी उपलब्ध झाली पाहिजे. आणि नाशिक हे जागतिक नकाशावर कसं अधोरेखित होईल हे आम्ही याच्यातून प्रयत्न करणार आहोत. असं म्हणता येईल, हुकलेली संधी परत मिळण्याची शक्यता दाट आहे. आता भारतीय जनता पार्टी हा पक्ष असा आहे की कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, ह्याला कार्यकर्त्यांना इथे फार महत्त्व आहे. सबका साथ सबका विकास असं आमच्या पक्षाचं, आमच्या पंतप्रधानांचं ध्येय आहे. आणि मग हे करताना मला नक्की आश्वासित वाटतं आहे किंवा गॅरंटी वाटते की मला यावेळेस संधी 100% मिळेल, कारण मी माझं कुठल्याही पदाचा लाभ न घेता, कुठल्याही पदाची अपेक्षा न करता काम करतो आहे. यावेळेस मला उमेदवारी मिळाली तर मी नाशिकचा सर्वांगीण विकासासाठी 100% प्रयत्न करेन. निष्ठावानांना डावललं असं नाही म्हणता येत. पक्ष ज्यावेळेस मोठा होतो त्यावेळेस बाहेरून काही पक्षातून इतर लोकं येतात आणि पक्ष वाढत असतो. कधीकधी थांबावं लागतं आणि थांबल्याचासुद्धा पुढे कुठेतरी विचार पक्ष करत असतो. डावललं जातं असं म्हणता येणार नाही, पक्ष जरूर विचार करतो, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून संधी ही मिळतच असते. भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्त्यांचा पूर्ण विचार केला जातो. नाशिक लोकसभेमध्ये 6 विधानसभा येतात, 3 विधानसभा या भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, 2 राष्ट्रवादीचे आमचे सहयोगी आहेत.
आमची महानगरपालिकेत आमची सत्ता होती, <clears throat> Trimbakeshwar किंवा इतर काही नगरपालिका आहेत तिथे पण भारतीय जनता पार्टीची ताकद आहे. आणि <clears throat> आमचे सहयोगी जे आहे मित्रपक्ष आहेत त्यांनाच 2 वेळा संधी मिळालेली आहे. <clears throat> आणि आता आम्हाला <clears throat> Bharatiya Janata पार्टीचा हा पारंपरिक पक्ष मतदारसंघ आहे, त्याच्यामुळे आम्हाला यावेळेस भारतीय जनता पार्टीच नाशिक लोकसभा लढवेल असं मला खात्रीपूर्वक वाटतं आहे. 100% की 400 पार तुम्ही संपूर्ण भारतात बघतायत. विकासाची गंगा आमचं ध्येय आहे, शेवटच्या माणसापर्यंत विकास गेला पाहिजे, शेवटच्या माणसाचा पण विचार झाला पाहिजे. हे मोदींचं सबका साथ सबका विकास. आम्ही 10 वर्षात तुम्ही 50 वर्षाचा आणि 10 वर्षाचा लेखाजोखा काढू शकतात. 50 वर्षाची प्रगती आणि 10 वर्षाची प्रगती. देश हा बदलतोय. आता भारतीय जनता पार्टीपेक्षा पर्याय नाही. 400 पार होणार म्हणजे होणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज.